ओबीसी बहुजन पार्टीचे डॉक्टर तानाजी भोजने यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. जालना लोकसभेसाठी ओबीसीचे नेतृत्व उभे करण्यासाठी व न्यायासाठी दाखल केला अर्ज. आज दिनांक 23 एप्रिल मंगळवार रोजी जालना जिल्हाधिकारी कार्यालय ओबीसी समाजाचे नेते यांनी जालना लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरला. जिल्हाधिकारी कार्यालय येथे ओबीसीचे व भटक्या विमुक्त जातीचे पारंपरिक वेशभूषा व पारंपरिक नृत्य सादर करत दाखल केला आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की जालना लोकसभेचे खासदार हे मागील 25 वर्षे सत्ता असताना जालना जिल्ह्याचा कुठलाही विकास या ठिकाणी केलेला नाही. तसेच जालना शहरामध्ये मोठी ऑटोमोबाईल्स इंडस्ट्रीसाठी आपण प्रयत्न करणार असल्याची त्यांनी घोषणा केली. ओबीसी समाजाचे नेतृत्व करण्यासाठी व ओबीसी समाजाला न्याय मिळवण्यासाठी आपण हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात केला असल्याची माहिती यावेळी डॉक्टर तानाजी भोजने यांनी दिली आहे.
तर ओबीसी बहुजन पार्टीचा एकच उमेदवार आहे आणि तो म्हणजे तानाजी भोजने. आणि मला खात्री आहे की आम्ही ह्या इलेक्शनमध्ये 100% जिंकणार आहे.
काय अजेंडा काय असणार तुमचा?
तुमच्या शक्ती प्रदर्शनाविषयी आज जे तुम्ही आणली होती.
आज आम्ही सगळे म्हणजे ओबीसी बहुजन पार्टी ही सगळ्यांची आहे, ते दर्शवण्यासाठी आम्ही मसनजोगी असतील आणि पोतराज असतील यांचा देखावा करत आम्ही आलो आहे. कारण की हे जे लोक आहे की जे सामाजिक व्यवस्थेपासून दूर आहे, त्यांच्यापर्यंत आरक्षणाचा लाभ गेलेला नाही आहे, तो मुद्दा दर्शवण्यासाठी आम्ही त्यांना घेऊन इथं आलो होतो. आणि ओबीसी बहुजन पार्टी ही अशा सगळ्या ओबीसींची आहे की जे समाज व्यवस्थेपासून दुरावलेले आहेत.
काय अजेंडा काय असणार तुमचा?
अजेंडा विकासाचा अजेंडा असणार आहे की ह्या 25 वर्षात जालना लोकसभेमध्ये जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी काहीच विकास केलेला नाही आहे. की जर तुम्ही बघितलं तर इथं जे शेतकरी आहे, शेतकऱ्यांसाठी एक गोकुळच्या धर्तीवर एक सहकारी डेअरी तयार केली पाहिजे. जे विद्यार्थी असतील, ड्रायव्हर असतील, ड्रायव्हर लोकांच्या सुरक्षेच्या कायद्यासाठी मी त्या लोकसभेत भांडणार आहे. त्यांच्या मुलांसाठी वसतिगृह राहावं याच्यासाठी भांडणार आहे. तसंच विविध कंपन्या म्हणजे बजाजसारखी कंपनी ही स्टील सिटी असतानासुद्धा जालन्यात का नाही आहे हा याच्यावर विचार करायला पाहिजे. आणि तशा प्रकारचा भविष्यात मी प्रयत्न करणार आहे की अशी मोठी एक ऑटोमोबाईल इंडस्ट्री इथं जालन्यात आली पाहिजे.
काय नाव तुमचं?
Doctor Tanaji Bhojane, OBC Bahujan party.